वाहनांच्या वर्दळीमुळे दिव्यांग आणि दृष्टीही रस्ता ओलांडताना अनेक अडथळ्यांचा सामना करावा लागतो कधी कधी अन्य व्यक्तींवरती अवलंबून राहावे लागते तेव्हा वाहतूक सुरक्षा अभियानाचं औचित्य साधून ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर वाहतूक शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील तिन्हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावरती दिव्यांग पूरक सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात येणार आहे अशी माहिती वाहतूक उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिली आहे ठाण्यात नागरिकांसोबतच वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे नाका नितीन कंपनी व कॅडबरी जंक्शन कापूरबवडी माझीवाडा अशा मुख्य चौकात एकाच वेळी अनेक रस्त्यांवरती वाहने येतात या जंक्शनवर सिग्नल यंत्रणा असली तरी डोळ्यास व्यक्तीलाही रस्ता ओलांडताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते तर दृष्टीहीन दिव्यांग व्यक्तींना रस्ता ओलांडताना अडचणी येतात तेव्हा दिव्यांगपूरक सिग्नल यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे ठाण्यातील तिन्हात नाका सिग्नलवर प्रायोगिक तत्वावरती दिव्यांगपूरक सिग्नल यंत्रणा बसवली जाणार आहे यामध्ये रेल्वेच्या दिव्यांग डब्याच्या रेल धर्तीवरती बीपर असणार असून जिथे चढ उतार असतील तिथे छोटे छोटे रॅम्प केले असून तेथील पोलवरती हे बीपर असणार आहे या संदर्भातील अधिक माहिती पोलीस उपायुक्त वाहतूक शाखेचे पंकज शिरसाट यांनी दिली आहे आपल्याकडं महा महानगरपालिका आणि आपल्या माध्यमात आपण या ठिकाणी सगळ्यात पहिला सिग्नल म्हणजे हँडीकॅप ऍक्सेबल सिग्नल ज्याला म्हणतो आपण त्याला तर तो, तो आपण तीन हात नाका या ठिकाणी चालू करणार आहोत माझ्या माहितीप्रमाणे भारता तो भारतात आणि महाराष्ट्रात तो पहिल्यांदा चालू होता तो बीपर बेस्ड असणार आहे आणि बिपर जसं याला बीपर असत आपण हँडिकॅप चा डबा जो आहे रेल्वेचा त्या ठिकाणी जसं बिपर असत त्या प्रकारचं बिपर त्या ठिकाणी असणार आहे ते सांगेल कि आपल्याला थांबायचं नाही थांबायचं ते अन्नाच आपल्याला कळेल आपल्याला कळणार नाही हो ब्रेल लिपी मध्ये म्हणजे त्यांना हात लावून त्या ठिकाणी कळू शकतं की बिपर वाजल्यानंतर त्यांना लक्ष दिलं नंतर त्यांनी ब्रेल लिपीनुसार हात लावला तर त्यांना त्या ठिकाणी कळत नक्की त्यांना कोणत्या दिशेने जायचंय आता सध्या आपण प्रायोगिक तत्वावर तीन आत या ठिकाणी करत आहोत गरन गरन मी आताच सांगितलं होतं की बिपर आणि ऍक्सेबल आहेत म्हणजे त्याला जे ठिकाणी असं चढ उतार आहेत त्या ठिकाणी त्यांना रॅम्प छोटे छोटे रॅम्प केलेले आहेत त्या ठिकाणी त्यांनी जायचे आणि प्रत्येक पोलला तो बीपर असणार आहे